चांदवड तालुक्यातील रापली गेट येथे रेल्वेतून पडून तरुणाचा मृत्यू. चांदवड तालुक्यातील रापली गेट नंबर एकशे बारा ऑब्लिक दोनशे छप्पन्न ऑब्लिक अकरा ते तेरामध्ये देवगिरी एक्सप्रेस मनमाड या रेल्वे लाईनवर गुरुवार दिनांक अकरा जुलै पहाटे तीन वाजता रेल्वेतून पडून सचिन कैलास हजारे, वय एकवीस, राहणार मुदलवाडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर हा मरण पावल्याची खबर मनमाड रेल्वे उपस्टेशन मास्तर के पी प्रधान यांनी चांदवड पोलीस स्टेशनला दिली. घटनास्थळी तातडीने हवालदार अशोक पवार, हवालदार नाना सूर्यवंशी, police Naik Chitte, R P F B S F Chaudhari आदींनी पंचनामा करून शव उत्तरीय तपासणीसाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथे आणले. चांदवड पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली नाईक चित्ते करीत आहेत. यावेळी समाजसेवक भागवत झालटे, विकास गोजरे, एक्स आर्मी दत्तू पगार, गोरख चव्हाण मदतीसाठी उपस्थित होते, अशी सविस्तर माहिती भगवान भागवत झालटे यांनी दिली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.